सख्या रे भाग सहासष्ट. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, कृपया पहा. वेद त्याच्या जानला डोळे भरून पाहत असतो. थोड्या वेळापूर्वी बाहेर तिच्याकडे व्यवस्थित पाहता आलं नव्हतं त्याला. म्हणून त्याने आवेशाने तिला जवळ ओढून घेतलं. तिनेसुद्धा स्वतःला त्याच्या घट्ट मिठीत सामावून घेतलं. दोघेही एकमेकांची मिठी अनुभवत होते. जान, त्याने हळुवार तिला हाक मारली. अजूनही ती त्याच्या मिठीत होती. शांतपणे त्याच्या मिठीत विसावून त्याच्या छातीत होणारी धडधड स्पष्ट ऐकत होती ती. I am sorry जान, तो तिला म्हणाला. ती, कशासाठी अहो तुम्ही मला सॉरी बोलत आहात? त्याला विचारते. माझ्यामुळे तुला बाहेर सर्व स्टाफसमोर नीता बरंच काही बोलली, मला नाही आवडलं ते. जान्हवी बोलते, अहो मी एक एम्प्लॉई आहे म्हणून बोलली नीता मला. ती कंपनीच्या भल्यासाठीच बोलत होती. तिचं काम करत होती ती. तिला माहिती असतं आपलं रिलेशन तर ती असं काही बोलली असती का? नाही ना? वेद बोलतो, जान, कळतंय मला. पण तुला कोणी काही बोललेलं मला सहन नाही होणार. बस, पुरे झालं हे नाटक. तू माझी वाईफ आहेस हे सर्वांना कळायलाच हवं. नाहीतर कोणीही तुझ्यासोबत कसंही वागेल. ती, अहो असं काही नाही होणार. थोड्या दिवसांचाच प्रश्न आहे. तोपर्यंत पेशन्स ठेवा स्वतःवर. प्लीज, तुमच्या जानसाठी. वेद आता जान्हवीला उचलतो त्याच्या दोन हातावर. टेबलवर बसवतो तो तिला. तो स्वतः त्याच्या चेअरवर बसतो. अहो तुम्ही कधीही कसंही वागायला लागलात हल्ली. तो, कसंही म्हणजे कसं जान वागतो मी? हेच आता तुम्ही मला उचलत उचललत ते कसंही होतं ना अहो? तुमच्या ऑफिसमध्ये चालतं का हे सगळं? वेद बोलतो, हो जान, तुझ्यासाठी सगळं चालतं. मग ते ऑफिस असो किंवा घर असो. जानसाठी सर्व काही करण्याची वेदची तयारी आहे. ती, अहो एवढं प्रेम करता माझ्यावर? तो, तुला नाही माहीत का जान? थांब दाखवतो मी किती प्रेम करतो तुझ्यावर ते. डेमो दाखवायला हवा तुला आता मला. ती, राहू द्या राहू द्या अहो, मला माहिती आहे तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे ते.
तो चेअरवरून उठत असतो तर ती त्याला बसायला सांगते. तो नक्की ना जान, नाहीतर मी तयारच आहे दाखवण्यासाठी. ती मनातच यांना असं चावट बोलायला लाज वाटत नाही कसं? तो जानकडे पाहून कशात हरवलीस जान? ती अहो नाही, कशात नाही हरवली मी. मी काय बोलत होती, अहो हा असा विचित्र नियम का बनवला आहे तुम्ही? तो विचारतो कोणता गं जान? ती बोलते हाच, साडी नेसलेलं ऑफिसमध्ये चालणार नाही म्हणून. वेद जान्हवीकडे पाहून गालात हसतो. त्याच्या खुर्चीत मागे डोकं टेकवून आरामात बसतो आणि हसतच तिच्याकडे पाहत असतो. तिला कळत नसतं वेद का हसतायत म्हणून. ती टेबलवरून उडी मारून उतरते आणि त्याच्या पायावर जाऊन त्याच्या खुर्चीत बसते. अहो तुम्ही हसून उत्तर देणं टाळताय का? मी तुम्हाला विचारलं काहीतरी? तो जान असं काही नाही. मी का उत्तर देणे टाळेल तुला? तुझ्या सर्वच प्रश्नांची उत्तरं क्लिअर करेल मी. तो आता व्यवस्थित ताठ सरळ बसून तिच्या चेहऱ्याजवळ त्याचा चेहरा नेत तिच्या ओठांना त्याचे ओठ स्पर्श करत बोलत होता. माझ्या ऑफिसमध्ये फक्त माझीच बायको भविष्यात साडी नेसेल. मला फक्त माझ्या बायकोला ऑफिसमध्ये साडी नेसलेलं पाहायचं होतं म्हणून मी हा रूल्स खूप अगोदरच बनवला होता बोलतो तो. तिच्या ओठांना हलकसं किस करून मागे सरळ टेकून बसतो पुन्हा आणि जान्हवीकडे एकटक पाहत असतो ती काय बोलते त्याची वाट पाहत. जान्हवी तर तिच्या अहोंच्या विचारावर शॉक होते. त्याच्याजवळ असणारी ती त्याच्या शब्दांनीच लाजली. ती लाजत होती ते पाहून वेद बोलतो. फक्त माझ्या ऑफिसमध्ये मला माझ्याच बायकोला साडीत पाहायचं होतं, कळलं का जान? जान्हवी इश्श, तुमचं आपलं काहीतरीच बोलते आणि पुन्हा लाजून चूरचूर होते. तो जान सॉरी, मी तुझ्याशी जबरदस्तीने लग्न केलं तेव्हा, पण आता तुझ्या आवडीनिवडी मी जाणून आहे. मला माहिती आहे तुला साडी नेसायला आवडते आणि मला तुला साडीत पाहायला आवडतं तसं. जान्हवी अच्छा, म्हणून सकाळी तुम्ही मला ऑफिस रूल्स विषयी काही सांगितलं नाही का? पण ऑफिसमध्ये आल्यावर मला किती ऐकून घ्यावं लागलं त्या भडकू नीताचं. अहो ती नुसती गरम तवा असते नेहमी. व्हॉट जान?
तो बोलतो. ती नाही, तुम्हाला नाही कळणार मला काय बोलायचं ते. तो बोलतो जान, कळतंय मला, पण तू त्या नीताकडे जास्त लक्ष देऊ नकोस. तशी जान्हवी वेदकडे पाहून हसली. नाही, मी नाही लक्ष देत. जान्हवी, मला बाहेर जायला हवं बोलते. खूप वेळ झाला तुमच्या केबिनमध्ये येऊन मला. ती त्याच्यापासून बाजूला झाली तसं तोही चेअरमधून उठला. आता दोघेही एकमेकांकडे बघत होते. त्याने तिला हलकसं ओढून मिठीत घेतलं. तुला आता कुठे जाऊ देणार नाही मी, तो तिला घट्ट आवळत म्हणाला. तशी जान्हवी शहारून गेली. एकतर खूप वेळेपासून त्याच्याजवळ होती ती आणि आता त्याच्या मिठीत असल्यामुळे त्याच्या शरीराची गरमी तिला जाणवत होती. त्यात आता पुन्हा तो तिला घट्ट आवळत चालला होता. ती अहो ऐका ना, मी खूप वेळ झालं तुमच्या केबिनमध्ये आहे. बाहेर स्टाफ माझ्यावर लक्ष ठेवूनच असेल. जायला हवे मला माझ्या जागेवर. तो बोलतो जान, मला कोणाची पर्वा नाही. जान्हवीच्या पोटात आता गोळाच आला. हे वेद पण ना, काहीच ऐकायला मागत नाहीत. खूप हट्टी आहेत हे. ती आता थोडं वैतागून अहो प्लीज जाऊ द्या ना मला. तो तिच्याकडे पाहतो आणि बोलतो एवढी कसली घाई आहे जान तुला? तू सरांच्या केबिनमध्ये आहेस, मग कोणी कशाला काय बोलेल तुला? तो बोलतच तिचे ओठ त्याच्या तोंडात घेतो आणि तिला किस करू लागतो. तिला बरंही वाटत होतं आणि नाहीही. द्विधा अवस्था होती तिची. ऑफिसमध्ये असल्यामुळे अवघडल्यासारखं वाटत होतं तिला, म्हणून ती त्याला स्वतःपासून थोडं जास्त जोरात ढकलते. तो मागे जातो थोडा. तशी ती घाबरते. मनातच आता काही खरं नाही माझं. यांना धक्का दिलेला आवडत नाही. श्री गणेशा वाचवा. ती देवाचा धावा करू लागते, पण गणेशजी तिला लगेचच पावतात. वेद चिडण्याऐवजी तिला स्माईल देतो. ती कसनुसं हसून तिथून पळ काढते. केबिनबाहेर निघून जाते ती. आता ती बाहेर आल्यावर सर्वजण त्यांची कामं टाकून डोकी वर करून तिच्याकडेच पाहत होते. तिला ऑकवर्ड वाटत होतं. तिला आवडत नव्हतं सर्वांचं असं तिच्याकडेच पाहणं. पण सध्या तरी ती कोणालाच काही बोलू शकत नव्हती. ती मनातच वेद पण ना, उगाचच मला केबिनमध्ये बोलवतात त्यांच्या. घरी करतात रोमान्स तो काय कमी आहे का? आता ऑफिसमध्ये चालू झालेत हे. घरी गेल्यावर आज सर्वच गोष्टी पाहाव्या लागणार आहेत मला. त्याशिवाय सुधारणार नाहीत वेद असं वाटतंय मला. स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन देऊन ठेवणार आहे मी वेदना मला ऑफिसमध्ये असताना हात लावायचा नाही म्हणून.
ती तिच्या चेअरवर बसते. तिचं काम करू लागते. पण ती मनातच बाकी काहीही असो पण माझे वेद किती विचार करतात माझा. त्याचं तिच्याप्रती असलेलं प्रेम, तिच्याबद्दल सतत विचार करून तिची काळजी घेणं आणि तिची काळजी करणं सारं काही तिच्या मनाला भावून गेलं. बेला तिला खुणावते, काय? कुठे हरवलीस? काम नाही करायचं का? बेला इशाऱ्यात जान्हवीला विचारते. जान्हवी बेलाला स्माईल देऊन कामाला लागते. बेला मनातच. वेद सरांच्या केबिनमध्ये जाण्यापूर्वी कोमेजलेल्या गुलाबासारखी दिसत होती जान्हवी आणि आता नुकत्याच उमललेल्या गुलाबासारखी टवटवीत दिसत आहे. काय जादू केली असेल वेद सरांनी हिच्यावर? बेला डोकं खाजवत विचार करत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी घरी अहो किती वेळ झालाय घड्याळात पाहिलंत का तुम्ही? उठा चला आणि मलाही जाऊ द्यात फ्रेश होण्यासाठी. ती त्याच्या छातीवर डोकं ठेवून त्याच्याशी बोलत होती. तो तिच्या मुलायम सिल्क्या केसातून हात फिरवत ती बोलतेय ते डोळे मिटून ऐकत होता आणि तिला अनुभवतही होता. ती जाण्यासाठी त्याच्यापासून बाजूला होऊ लागली. तो, अगं जान झोप ना जरा वेळ अशीच मिठीत. आज संडे आहे. आज तुझा कॉलेज नाही आणि मलाही ऑफिस नाही. मग कुठे जायचंय आपल्याला? तो तिला पुन्हा जवळ घेत म्हणाला. जान्हवी, हो पण तुम्हाला जिम आहे. ती बोलते, ऑफिसला नाही जायचं म्हणून काय झालं? जिमला जाण्यासाठी तर उठावं लागेलच ना तुम्हाला. ती त्याच्या डोळ्यात पाहत म्हणाली. तो, आज no office, no gym, only जान. तो तिच्या नाकावर त्याचं नाक घासत म्हणाला. जान्हवी, ओके ते नंतर पहिलं मी फ्रेश होते. आता प्लीज सोडा मला आणि जा तुम्ही पण जिमला. ती त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवत म्हणाली. तो बोलतो, मला जिमला जाण्याची काहीच गरज नाही जान. इथेच एखादी कसरत केल्यावर माझी जिम होऊ शकते. म्हणजे? जान्हवी न समजून विचारते त्याला. तो तिला जवळ घेतो. ए वेडू माझी जान, केव्हापासून नुसती बडबड करत आहेस? तो तिला जवळ घेऊन तिच्या ओठांवर ओठ टेकवत म्हणाला. मग तीही तिच्या वेदमध्ये हरवून जाते.
जान्हवी तिचं आवरून देवघरात जाऊन देवासमोर हात जोडून बसलेली असते. तिचं मनात देवाशी बोलणं चालू असतं. मला वेदसारखा समजूतदार जोडीदार मिळवून दिला यासाठी तुझे खूप खूप आभार देवा. देवाचे खूप खूप आभार मानत ती देवाला नमस्कार करून उठते. तिथून परत बेडरूममध्ये जाते तर समोर वेद असतो. त्याला पाहून ती हळूवार त्याच्या बाहूत शिरून त्याला मिठी मारते. वेद बोलतो, जान काय झालं? ती काही नाही बोलते. वेद, काहीतरी झाले. बोल काय विचार चालू आहेत माझ्या जानच्या डोक्यात? तो तिला विचारतो. ती, अहो तुमचं निरागस प्रेम पाहून मला तुम्हाला मिठी मारावीशी वाटली. आजपर्यंत मला किती समजून घेत आलात तुम्ही. तुम्ही किती टॅलेंटेड आहात आणि मी, मला काहीच येत नाही तरीसुद्धा तुम्ही माझ्यावर किती प्रेम करता. मला कधी जाणवूही देत नाहीत मला काही येत नाही तुमच्या बिझनेसमधलं ते. शिकवील शिकशील ना जान, त्यात काय एवढं? ऑफिस जॉईन केलं आहेस ना, येईल तुलाही सर्व काही. वेद जान्हवीला बोलतो. आणि कोण बोललं तुला काहीच येत नाही? या वेद सर देशमुखला प्रेमात पाडलंस तू. जे दुसऱ्या कोणत्याच मुलीला जमलं नाही ते तुला चांगलंच जमलं की. वेद मस्करीच्या सुरात जान्हवीला चिडवत म्हणाला. जान्हवी लटक्या रागात, अहो मी नाही बोलणार जा तुमच्याशी. मी तुम्हाला माझ्या प्रेमात पाडलं, तुम्ही नाही पडलात का माझ्या प्रेमात? ती त्याच्यापासून बाजूला होत बोलते तर वेद पुन्हा जानला जवळ घेतो. I love you so much जान, बोलतो तो तिला. मी पडलो स्वतः तुझ्या प्रेमात जान. मी मस्करी केली गं तुझी, रागवलीस? ती त्याला गोड स्माईल देत, नाही, मी नाही रागवणार कधीच तुमच्यावर. वेद, मी खूप प्रेम करतो तुझ्यावर बोलतो. ती, अहो तुम्ही खरंच मला किती समजून घेत आलात आजपर्यंत. मी सुरुवातीला किती काय काय उलटसुलट बोलली तुम्हाला, पण तुम्ही त्या गोष्टींचा कधीच मनात राग धरून बसला नाहीत. कधी त्या जुन्या गोष्टींची आठवणही मला करू दिली नाहीत. उलट तुम्ही माझ्यावर स्वतःहीपेक्षा जास्तच प्रेम केले नेहमी. ती त्याच्या डोळ्यात पाहत त्याचा हात हातात घेत म्हणाली, thanks. अशीच आयुष्यभर तुमची साथ हवी आहे मला. या जीवनाच्या वाटेवर कितीही चढ उतार आले तरी. वेद, ऑफकोर्स जान बोलून तो मात्र आज त्याच्या जानकडे आश्चर्याने पाहून तिचा एक एक शब्द ऐकत होता.
जान, आज अचानक असं का बोलत आहेस? कोणी काही बोललं का तुला? ती, नाही ओ, मला बोलावंसं वाटलं तुमच्यासोबत असं म्हणून बोलले मी. नाही आवडलं का तुम्हाला? तसं असेल तर परत नाही बोलणार मी. वेद आवडलं बोलतो. पण पुन्हा नको बोलू असं काही, तू न बोलता हे कळतं मला सगळं. तो तिच्या कपाळावर त्याचे नरम उबदार राकट ओठ टेकवून बोलतो. तो, जान, भूक लागली असेल ना तुला? ती, खूप लागले, केव्हापासून पोटात कावळे ओरडत आहेत माझ्या बोलते. वेद, चल खाली जाऊन नाश्ता करूयात मग. दोघेही नाश्ता करण्यासाठी खाली हॉलमध्ये निघून जातात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.